हे गरम गरम शिरा आहे सर.
मागच्या वर्षी त्या साईडला होतो.
हा सर, सर्व मित्र कंपनी धुळ्याहून आहे.
किती जण आहे बनवायला?
10.
तेव्हा लेडीज होते मागच्या लेडीज आहे ना पत्रावा.
हा, ते पुरी भाजीचा प्रोग्राम होता ना सर यावेळेस आपण.
मागच्या उभा राहा.
परमपूजनीय पिंटू बाबा धुळे, परमपूजनीय मांगीर बाबा यांचा भंडारा गेल्या 11 वर्षापासून सतत चालू आहे. 11 वर्षापासून मसाले भात व शिरा याचे वाटप सकाळपासून तर संध्याकाळ संपूस्तर, जेव्हापर्यंत भंडारा संपणार नाही तेव्हापर्यंत ही सेवा कंटिन्यू चालू असते. गेल्या 11 वर्षापासून आमचे परमपूजनीय पिंटू बाबा धुळे, मांगीर साहेब दरबार धुळे.
इथून हा भंडाराचा अहोरात्र चालू असतं. बाबाजींच्या ही जी सेवा आहे, जेवढे सर्व भक्त मंडळ आहे ते सर्व येतात आणि प्रसादाचा आनंद घेतात, प्रसादाचा लाभ घेतात. इथे त्या काही वर्षापूर्वी काहीच नव्हतं, त्या टायमापासनं बाबाजी या भंडाऱ्याची जी संकल्पना आहे त्यांच्या मनात आली आणि ती संकल्पना त्यांची पूर्ण होते आहे. आणि संकल्पना अनुसार हे जे भंडाऱ्याचं जे नियोजन आहे ते वर्षानुवर्ष वाढत आहे. कधी त्यांनी कमी केला, त्याच्यानंतर आता आणखीन वाढतंय. आता या टायमाला 1100 किलो तांदूळ आणि 300 किलो रवा असा हा जो भंडाऱ्याचा प्रसाद आहे, हा प्रसाद आज चालू आहे. तर मांगीर बाबाच्या चरणी विनंती आहे की सर्व भक्तांना या प्रसादाचा लाभ व्हावा आणि हे जे धुळेकरी आमचे मांगीर साहेब दरबार परमपूजनीय पिंटू बाबा यांच्याकडनं जे काही आमच्याकडनं जी सेवा होते, आमच्याकडनं ही सेवा होत राहो, हीच मांगीर बाबा चरणी विनंती करतो.
यावेळेस किती भक्त परिवार आलेले धुळेहून?
यावेळेस आमच्या धुळ्याहून 150 ते 200 लोक धुळ्याहून आलेले आहे. हे सर्व परिवार जे आहे जो तो आपल्या आपल्या व्यवसायाचा आहे, कोणी आपले नोकरी वर्गाचे आहे, पण मांगीर बाबाच्या कृपेने, मांगीर बाबाच्या आशीर्वादाने, पिंटू बाबांच्या सानिध्यामध्ये राहून या मांगीर बाबाच्या जत्राला सर्व आपल्या आपल्या परीने येत असतात. जवळपास 200 लोक आमचे आलेले आहे. बोला मांगीर बाबा की जय, परम पूजनीय पिंटू बाबा की जय.
प्रत्येक वेळेस भरपूर जण येतात, कोणी बकऱ्याचा बळी देता, कोणी कोंबड्याचा देत आहे. आपण दरवर्षी गोड जेवण ठेवता, काय याच्या मागचं?
याचा उद्देश असा आहे की हा जो लाभ आहे प्रसादाचा, शिरा आणि मसाले भात, हा जो सर्व लोक खाऊ शकतात, याच्यामध्ये कुठल्या काही प्रकारचं हे नसतं. नाहीतर आता जे तुम्ही सांगता बोकड्याची बली वगैरे देता, हे काही काही लोक जेवण नाही करत, त्याच्यामुळे हा जो भंडाऱ्याचा लाभ आहे प्रत्येकाला मिळतो आणि प्रत्येकाने हा भंडारा खावा अशी आमच्या बाबांची मनापासून इच्छा आहे. आणि जेव्हापर्यंत त्या भंडाऱ्याचा संपन्न होत नाही तेव्हापर्यंत चालू असतं.
काय आव्हान करता भक्त परिवारांना तुम्ही?
बस सर्वांनी यावा आणि या प्रसादाचा लाभ घ्यावा हीच मागील बाबा चरणी विनंती आणि सर्वांच्या चरणावर विनंती आहे. सर्वांना सांगणं आहे की भाऊ जे जे आता परिसरमध्ये काही ठिकाणी सोय नाही आहे ती सोय भाऊ इकडे बनवलेली आहे. ते मसाले भात आहे, त्यानंतर शिरा आहे, इथे महाभंडारा चालू आहे. धुळेकरी आमचा मांगीर साहेब दरबार व परमपूजनीय पिंटू बाबा यांच्याकडनं हे चालू आहे. गेल्या 11 वर्षापासून ही सेवा अहोरात्र चालू आहे.
तुम्ही बोलता?
बोलतो
एक जयकाराला बाबाजी
ते कोणीतरी हा एक मुद्दा उपस्थित केला पाहिजे होता का भक्तगणांची मागणी आहे का मांगीर बाबा देवस्थानाला तीर्थस्थळाचा दर्जा द्यावा आणि ते तीर्थस्थळाचा दर्जा दिल्यानंतर शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा विकास कसा होईल त्याच्यावर कोणतरी बोलायला पाहिजे होतं.
हा हा त्या एक मुद्दा राहिला की तुम्हाला मांगीर बाबा कसे पावन झाले ते एक पाहिजे होतं.
ते तुम्ही
मोठं आहे का? बरं बरं, ठीक आहे.
आता.